नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण चिंचवड येथील प्रसिद्ध ज्वेलर्स म्हणजे सुनीती ज्वेलर्समध्ये आहोत आणि आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला मुहूर्त म्हणजे अक्षय्य तृतीया आहे आणि याच अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर पिंपरी चिंचवडकर जे आहेत ते सोने खरेदी करण्यासाठी सुनीती ज्वेलर्समध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत एक ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, कसं पाहता तुम्ही या साडेतीन मुहूर्तांपैकी असलेल्या अक्षय तृतीयेकडे आणि सुनीती ज्वेलर्समध्येच आपण अ, सोनं खरेदी करण्यासाठी का आलात, काय सांगा?
आज आपल्याकडे या साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अक्षय तृतीयेचा मुहूर्त, आज या मुहूर्तावरती सोने खरेदी खरोखरच ही अतिशय शुभ मानली जाते आणि त्या दृष्टीने या ठिकाणी अतिशय सुबक आणि आकर्षक असे या ठिकाणी दागिने आपल्याला प खरेदी करण्यासाठी मिळतात. त्यानिमित्तानं मी आत्ता या ठिकाणी खरेदीसाठी आलेलो आहे आणि बघतोय की महिलांची अतिशय या ठिकाणी खूप गर्दी आहे. या ठिकाणी आज सुनीती ज्वेलरीच्या वतीनं मला वाटतं दा- दागिन्यांच्या मजुरीवरती तीस टक्के ते शंभर टक्के अशी एक डिस्काउंटची स्कीम त्यांनी या ठिकाणी राबवली आहे आणि ती खरोखरच चांगली आहे. त्या ठिकाणी या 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 ठिकाणी ग्राहकांनी त्या स्कीमचा फायदा घेणं जरूर आहे या ठिकाणी आणि ग- घेतला पाहिजे फायदा याचा. आ, या ठिकाणी जे सोनं मिळतं हे नक्की शुद्धतेचं सोनं या ठिकाणी मिळतं, कारण हॉलमार्कचं दागिने असलेलं अ, शासनाच्या नियमानुसार हे हॉलमार्क हे शुद्धतेचं प्रतीक आहे आणि ते या ठिकाणी प्रत्येक दागिन्यावरती आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या ठिकाणचं असलेलं सोनं हे नक्कीच शुद्ध सोनं मिळतं आपल्याला ठिकाणी. या ठिकाणी सुनीती ज्वेलरमध्ये मला त्या ठिकाणी आवर्जून नक्कीच सांगावं वाटेल, या ठिका या सुनीती ज्वेलरचे मालक लखीचंद कटारिया मला वाटतं जवळजवळ शंभर टक्के प्रत्येक ग्राहकाशी स्वतः वैयक्तिकरित्या या ठिकाणी संपर्क साधतात आणि त्यांना आवश्यक असलेली सेवा या ठिकाणी खरोखर चांगल्या पद्धतीने मिळते, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो.
अनुभव खूप सुंदर आला. यांचे सर्विस पण खूप छान आहे आणि डिस्काउंट पण आम्हाला तीस टक्के मिळालेला आहे. आम्ही शिरूरवरून आलेलो आहे. नाही, तशी पहिलीच वेळ आहे इथे यायची, पण आम्ही भरपूर खरेदी, नवरीचं सगळं सोनं आम्ही इथे घेतलेलं आहे. हां, म्हणजे भरपूर खरेदी केलेली आहे आम्ही. हां.
माझं नाव शारदा दायबर, मी शिरूरवरून आलेले आहे.
आज अक्षय तृतीयेच्या आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्ता निमित्त आम्ही इथं खरे आम्ही इथं खरेदी करायला आलेलो आहे आणि आम्हाला खूप छान सर्व्हिस दिलेली आहे. खूप छान म्हणजे खूपच छान वाटलं. इथं इथं आल्यावर आम्हाला खूपच छान वाटलं. महिलेला जेवढं मिळेल ना सोनं तेवढं कमीच असतं. जेवढं पाहिल व्हरायटी जेवढं पाहिल तेवढं कमीच असेल. इथं येऊन पहा, आपल्याला एक तोळा घ्यायचा असेल आपण पाच तोळा घेतल्याशिवाय आपण इथून जाणारच नाही. इथं एवढ्या व्हरायटी आहेत. आज मी नवरीचं माझ्या भाषेचं याचा कार्यक्रम आहे, लग्नाचा कार्यक्रम आहे, त्यानिमित्त मी सोनं घ्यायला आले. मी जवळजवळ इथं साडे दहा तोळ्याचं सोनं घेतलेलं आहे. सुनीती ज्वेलर्स हे दुकान खरंच खूप छान आहे आणि सर्वांनी एकदा तरी इथे येऊन भेट द्यावी.
सुनीती ज्वेलर्समध्ये डिझाईन्स एक नंबर आहेत, खूप छान डिझाईन. म्हणजे असं पिंपरी चिंचवडमध्ये कुठेच नाही आहे डिझाईन्स, एवढ्या छान डिझाईन्स आहेत पिंपरी चिंचवडमध्ये. सुनीतीमध्ये डिस्काउंट पण आहे याच्या, म्हणजे देतात डिस्काउंट पण, आणि स्टाफ पण खूप चांगला आहे मेन म्हणजे. <laughs>
तुम्ही किती वेळा आलात आणि कसा अनुभव?
माझं आले मी दहा ते पंधरा वेळा आले म्हणजे या जे दुकानात शॉपमध्ये.
मी सुनीती ज्वेलर्सतर्फे तमाम ग्राहकांना अक्षय तृतीयाच्या मनभरून शुभेच्छा देत आहे. एक तारखेपासून तर दहा तारखेने स्पिन आणि विन ह्या स्कीमचा ग्राहकांनी फायदा घ्यावा. आज अक्षय तृतीयानिमित्त आणि पाच तारखेला माझ्या शोरूमचा वर्धापन दिवस आहे. त्या वर्धापन निमित्त मी एक तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत स्क्रीन आणि विंगची एक स्कीम ठेवलेली आहे. थर्टी पर्सेंटपासून तर शंभर टक्के मजुरी डिस्काउंट हे स्कीम मार्केटमध्ये नवीन स्कीम काहीतरी ग्राहकांसाठी देण्याचं मी निश्चित केलं आहे. माझ्या तमाम ग्राहकांना अक्षय तृतीयाच्या मनभरून शुभेच्छा.
अक्षय्य तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर पिंपरी चिंचवड शहरातील अतिशय प्रसिद्ध असलेलं ज्वेलर्स म्हणजे सुनीती ज्वेलर्समध्ये ग्राहकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण या ज्वेलर्समध्ये स्पिन अँड विन he offer ठेवण्यात आलेली आहे आणि याच्या माध्यमातून तब्बल तीस ते शंभर टक्क्यापर्यंत मजुरीवरती घवघवीत सूट देखील दिली जाते. आपण या दिवशी ही सर्व गर्दी माझ्या मागच्या बाजू बाजूला पाहू शकता. अगदी ग्राहकांना हे सांगावंसं वाटतं की दिनांक एक मे पासून ते दहा मे पर्यंत ही डिस्काउंट ऑफर असणार आहे, कारण अक्षय तृतीया आणि सुनीती ज्वेलर्सचा वर्धापन दिन या निमित्ताने ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. याचा सर्व ग्राहकांनी नक्कीच फायदा घ्या. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळेसह मी लक्ष्मण दातखडे, आपला आवाज, चिंचवड.